Savlyachi Janu ही सावली या मालिकेच्या रिव्ह्यूमध्ये प्रेक्षकांनो आपल्याला छान असे अपडेट जाणून घ्यायचे आहेत. पण त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की व्हिजिट करा किंवा सबस्क्राईब करा. प्रेक्षकांनो, खूपच सुंदर असा एपिसोड इथे होत आहे, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की आता जो सारंग आहे, सारंग हा त्याचा अपघात झालेला असतो. सारंगचा अपघात झालेला असल्या कारणाने इथे आता जो सारंग आहे तो हॉस्पिटलमध्ये असतो आणि हॉस्पिटलमध्ये असल्या कारणाने इथे डॉक्टरांनी तो आउट ऑफ डेंजर आहे असं सुद्धा इथे सांगितलेलं असतं. आणि ह्या गोष्टी इथे सांगितल्याच्या नंतर आता जी काही सावली आहे, सावलीला मात्र इथे आता अजिबातच चैन पडत नसते. तिला असं वाटत असतं की काही जरी झालं तरीसुद्धा मी सारंग सरांना भेटणं खूप जास्त गरजेचं आहे, खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच तिचे प्रयत्न सुरू असतात. पण तिलोत्तमाने मात्र अजिबातच तिला भेटण्याची परवानगी दिलेली नसते, कारण तिचं असं म्हणणं असतं काही जरी झालं तरीसुद्धा ही जी काही सावली आहे, सावली माझ्या सारंगच्या जवळसुद्धा येता कामा नये. काही जरी झालं तरीसुद्धा सावलीचा आणि सारंगचा कसलाच कॉन्टॅक्ट झाला नाही पाहिजे किंवा ती कसलीच इथे बोललीसुद्धा नाही पाहिजे. ह्या सर्व गोष्टी आता इथे तिनं सांगितलेल्या असतात आणि तिनं ह्या सर्व गोष्टी सांगितल्यावर आता जी काही सावली आहे, सावली मात्र घरी आलेली असते. सावली घरी आल्याच्या नंतर इथे तिच्या मनामध्ये एकच विचार इथे सुरू असतो आणि तो म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा इथे मला सारंग सरांना भेटायचं आहे आणि सारंग सरांना भेटल्याच्या नंतरच बऱ्याच गोष्टी इथे मला क्लिअर करायच्या आहेत असं इथे तिचं म्हणणं असतं. पण आता जेव्हा जी काही सावली आहे, सावली इथे जे काही व्रत करायला गेली होती आणि व्रत करायला गेल्याच्या नंतर ऐश्वर्याने तिला ह्या सर्व गोष्टी करण्यापासून अडवलेलं होतं, ह्या सर्व गोष्टी करण्यापासून तिला थांबवलेलं होतं आणि तेव्हा सावलीने मात्र जीवाचं रान करून बऱ्याच काही गोष्टी अशा व्यवस्थित पद्धतीने इथे केलेल्या असतात. आता मात्र डॉक्टरांनी असं सांगितलेलं असतं की जो काही सारंग आहे, सारंग तर आता इथे आउट ऑफ डेंजर आहे. पण एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो की आता आजची रात्र तुम्ही याला इथे ठेवा असं सांगितल्याच्या नंतर मात्र जे काही तिलोत्तमा आहे ती इथे बोलत असते, काही जरी झालं तरीसुद्धा इथे मी कुठेही येणार नाही आहे किंवा मी इथेच सारंगजवळच थांबणार आहे. काही जरी झालं तरीसुद्धा सारंगला मी एका क्षणासाठी सुद्धा माझ्या नजरेपासून लांब करणार नाही. चोवीस तास इथे मी सारंगची काळजी घेणार आहे. ह्या सर्व गोष्टी इथे तिलोत्तमा बोलत असते. आता तिलोत्तमाने हे सर्व काही इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता जो काही सारंग आहे तो इथे बोलत असतो, आई त्याची काही गरज नाही आहे, तू काळजी करू नको, सर्व काही व्यवस्थित होणार आहे आणि सर्व काही व्यवस्थितच आहे आहे तुला काळजी करण्याची काही गरज नाही आहे असं इथे तो बोलतो. आणि त्यानं ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर सुद्धा इथे तीलोत्तमाची आहे ती अजिबातच तिथून कुठेच न जाण्याचं असं इथे ती बोलत असते. आणि इथे ती ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता जी काही आपली ही आहे सावली आहे, सावली इथे घरी येऊन पोहोचलेली असते. आणि सावली घरी आल्याच्या नंतर मात्र आता जी काही तीलोत्तमा आहे ती तिथेच असते. आता सावलीच्या मनामध्ये खूप सारे इथे विचार सुरू असतात. जो काही इथे बंटी आहे आणि बबली ते दोघेसुद्धा येऊन ही सावलीला समजावून सांगण्याचं काम करत असतात. आणि त्याचबरोबर समजावून सांगितल्याच्या नंतर आता काही जरी झालं तरीसुद्धा सावली असा इथे विचार करत असते की नाही, हे सर्व ह्या पद्धतीने झालेलं आहे. आणि त्याचबरोबर काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता ही जी काही इथे मी नाही शांत बसत. आणि त्याचबरोबर इथे आता जी काही तिची जी जाऊ आहे ती इथे सावलीला खूप मदत करत असते, खूप काही गोष्टी इथे व्यवस्थित तिला समजावून सांगण्याचं काम करत असते. इथे ती तिला बोलत असते की हे बघ सावली, ह्या सर्व गोष्टी इथे या विचार तू करू नकोस, काही जरी झालं तरीसुद्धा तुला कोणी घरातून बाहेर काढणार नाही किंवा काही एक होणार नाही, त्यामुळे इथे तू काळजी अजिबातच करू नकोस वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते. आता तिनं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर सुद्धा प्रेक्षकांनो काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता जी काही आपली सावली आहे, सावलीला मात्र सतत इथे सारंगचीच काळजी वाटत असते. आणि सावलीला इथे सतत सारंगचीच काळजी वाटत असताना आता जी काही सावली आहे, सावली ह्या सर्व काही गोष्टींचा इथे विचारसुद्धा करताना आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. आणि त्याचबरोबर आता जो काही आता जो काही सारंग आहे आणि त्याचबरोबर सारंगला आता घरी आणलं जातं. आणि सारंगला आता घरी आणल्याच्या नंतर आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट इथे होत असते आणि ती म्हणजेच की आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी होत असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता आपण हे सर्व काही ह्या पद्धतीने इथे नाही केलं पाहिजे वगैरे वगैरे असं इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व गोष्टी इथे आता ती बोलल्याच्या नंतर सुद्धा आता प्रेक्षकांनो इथे जो काही आपला हा आहे सारंग आहे, सारंगला आता डिस्चार्ज मिळालेला असतो आणि सारंगला डिस्चार्ज मिळाल्याच्या नंतर त्याला आता घरी शिफ्ट केलं जातं. आता घरी शिफ्ट केल्याच्या नंतर मात्र सावली जी आहे ती सावली इथे दुरून दुरूनच त्याला इथे पाहण्याचं बघण्याचं वगैरे काम करत असते. आणि त्यावर आता इथे ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने इथे होत असताना तरीसुद्धा आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते की जो काही आपला हा आहे सारंग आहे त्याच्या मनामध्ये इथे तिचा विचारसुद्धा येत असतो की हे सर्व काय आहे आणि कशा पद्धतीने ह्या सर्व काही गोष्टी इथे होत आहेत. म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जी सावली आहे ती कुठे आहे असा इथे सारंगचा प्रश्न असतो. पण ऐश्वर्या मात्र इथे एकच गोष्ट इथे बोलत असते की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा इथे आपण जी काही सावली आहे तिला आणि सारंगला एकत्र येऊ द्यायचं नाही किंवा त्या दोघांना भेटू द्यायचं नाही, असाच इथे तिला पडलेला प्रश्न असतो आणि त्याचमुळे इथे ती सर्व काही गोष्टीसुद्धा करत असते. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जो काही जी काही तीलोत्तमा आहे, तीलोत्तमा खरं तर ती इथे बिझनेसमध्ये सुद्धा इन्व्हॉल्व असते आणि बिझनेसमध्ये सुद्धा इन्व्हॉल्व असल्याकारणाने आता इथे तिच्या काही मीटिंग्स वगैरे असतात आणि मीटिंग्स वगैरे असल्याकारणाने इथे आता तिला सांगितलं जातं की मीटिंग्स वगैरे आहेत, आपल्याला जावा जायला वगैरे लागेल. आणि तेव्हा इथे जी काही तीलोत्तमा आहे ती इथे बोलत असते की मी अजिबातच कुठेच येणार नाही आणि त्याचबरोबर चोवीस तास मी इथे सारंगसोबतच थांबणार आहे किंवा सारंगसोबतच बसणार आहे. ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता इथे जो काही सारंग आहे, सारंगने मात्र शेवटी इथे सावली कुठं आहे असा प्रश्नसुद्धा इथे आता शेवटी विचारलेलाच असतो. आणि सारंगने हा इथे प्रश्न विचारल्याच्या नंतर आता जी काही सावली आहे, सावली मात्र या पद्धतीने इथे त्याच्यासमोर आलेली नाही. मग सावली कुठे गेली आणि कशा पद्धतीने ती ह्या सर्व काही गोष्टी करत आहे हे मात्र आता इथे सारंगला जाणून घ्यायचं असतं. आणि ह्या सर्व गोष्टी विचारल्याच्या नंतर जी काही सावलीची जाव आहे ती मात्र आता इथे सावलीला मदत करत असते सारंगला भेटण्यासाठी. आणि तेव्हा सारंगला भेटण्यासाठी इथे मदत केल्याच्या नंतर बऱ्याच काही अशा गोष्टी होतात की आता सावली जी आहे ती इथे जो काही सारंग आहे सारंगला इथे भेटण्यासाठी सुद्धा इथे जाणार असते. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग होणार आहे. कितीही नाही म्हटलं तरीसुद्धा इथे आता जी काही तीलोत्तमा आहे, तीलोत्तमा इथे जी काही सावली आणि त्याचबरोबर इथे सारंगला दूर करण्याचा, वेगळं करण्याचा खूपच काही प्रयत्न करत असते. आणि प्रयत्न केल्याच्यानंतर सुद्धा इथे शेवटी सारंगने सावलीला विचारलेलंच असतं. आणि सारंगने सावलीला विचारल्याच्यानंतर सावलीला मात्र खूप छान वाटलेलं असतं. सारंग तिची एवढी काळजी करत आहे, एवढ्या सर्व काही गोष्टी इथे तो तिच्यासाठी करत आहे, ही गोष्टी पाहून तिला खूप जास्त आनंदसुद्धा झालेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, अशा छान छान रिव्ह्यूमध्ये तुम्हाला जर मालिकांचे अपडेट्स आणि पुढील भागाचे काही रे अपडेट जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं Mira's Voice YouTube channel subscribe करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि त्यासोबतच पाहत राहा सावळीची जणू ही सावली या मालिकेचे असे छान छान आणि डेली अपडेट्स. तर प्रेक्षकांनो, भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.